नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, ई मुद्रा लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत असताना याच्यावर काय अपडेट आहेत याबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, 825 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. वन डे एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला 4%पर्यंत कंपनी तेजीमध्ये दिसते. सुरुवातीला बघितलं तर एक नॉर्मल ट्रेड करताना दिसत होता, पण चांगला हाय टॉट एकदम हायवर ट्रेड करताना दिसत होता. त्यानंतर थोडीशी या स्टॉकमध्ये गिरावट झाली आणि त्याच्यानंतर या स्टॉकनं अप्पर सर्किट लावलेलं दिसते. बघा, 5 दिवस जर रिटर्न जर बघितला तर कंपनी 11%पर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर 8%पर्यंत, 6 महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला 76% इतका आपल्याला रिटर्न मिळून दिला दिसतो. बघा, मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? 3 जून 2022ला, बरोबर आहे. 23 आणि 24 2 वर्ष कंप्लीट झालेत कंपनीला आणि 2 वर्षामध्ये 222%पर्यंत असा पॉझिटिव्ह रिटर्न आपल्याला कंपनी दाखवून देताना दिसत आहे. का तर कंपनीचा बिझनेस चांगला आहे, कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे, त्यामुळे कंपनी इतकी आपल्याला भयानक ग्रोथ या कंपनीमध्ये स्टार्टिंगलाच दिसते आणि अशीच कंपनी आपल्याला स्टार्टिंगला पकडता येणं गरजेचं आहे. मग ती कॅपिटल आपली थोडी जरी असली तरी चालते. या कंपनीची आपण एक वेळेस फंडामेंटलची किंवा या कंपनीचा नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो कंपनी सतत आपल्याला प्रॉफिटेबल दिसते. बघा, सुरुवातीला जर बघितलं तर प्रॉफिट जर बघितलं तर 17 करोड, त्याच्यानंतर 18 करोड, त्यानंतर 25 करोड, 41 करोड, 61 करोड आणि 76 करोड. कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात आहे, फक्त 8 करोड इतकंच कर्ज आहे कंपनीवर. रिझर्वचा जर विचार करूया तर रिझर्व 616 करोड इतकं रिझर्व आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज फार कमी आहे. आणि बघू शकतो सुरुवातीला कर्ज जर बघितलं तर कर्ज फार जास्त होतं. सुरुवातीला 21, 34, 51पर्यंत 67 करोड इतकं कर्ज होतं, नंतर 25 झालं आणि 8 झालं. म्हणजे येत्या क्वार्टरमध्ये येत्या आणखीन पुढच्या नंबर वेळेस कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते. तर ही कंपनी आपणाला पकडता येणं गरजेचं आहे. आणि रिझर्व जर बघितला तर सुरुवातीला 41 करोड, 57, 72, 118, 354, 616, म्हणजे रिझर्व सतत कंपनी वाढवताना आपणाला दिसते आणि कंपनीचं कर्ज हे कंपनी कमी करताना दिसते. बघा मित्रांनो, एवढी छोटी कंपनी आहे ना, तरी पण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीने आपल्याला दिसतात. 54% ते 55%च्या आसपास आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 4.20% इतके दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 14.45 इतके दिसतात. बघा, फॉरेन इन्व्हेस्टरने इथं आपल्याला <clears throat> आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसते. 3.85 होते, 4.20 झालं, 9.12 होते डोमेस्टिक इन्व्हेस्टर, 14.45 झाले. आणि आता पब्लिककडे जर विचार करूयात तर पब्लिककडे बघितलं तर 26%पर्यंत आपल्याला पब्लिक होल्डिंग दिसते या कंपनीमध्ये. मित्रांनो, कंपनी चांगली आहे आणि भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकते. आणि हे बघा, सुरुवातीचा ट्रेंड आहे या कंपनीचा, बरोबर आहे. आणि एका लेवलमध्ये कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. मग असंच लेवलला आपल्याला पकडणं गरजेचं आहे. जर असेल कोणाकडं तर लॉंग टर्मसाठी चालू शकता, नसेल तर थोडीशी फ्रेश आपण एंट्री घेऊन या स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालण्याचा विचार पण करू शकतो.
नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर प्रीती इंटरनॅशनल लिमिटेड या स्टॉकबद्दल बघूयात आपण. 170 रुपये लेटेस्ट प्राईस दिसते आपल्याला स्टॉकची. एका दिवसामध्ये 0.80%पर्यंत सुरुवातीला जर बघितलं तर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास या स्टॉकमध्ये आपल्याला 1 ते 1.5%पर्यंत चांगल्या पद्धतीने तेजी दिसत होती सकाळच्या टाईमला. नंतर असं काय झालं की या कंपनीमध्ये लोअर सर्किट लागलं, बरोबर आहे. थोडीशी हलकीशी याच्यामध्ये तेजी दिसते, पण लोअर सर्किट लागण्याचं कारण की आता ही कंपनी अप्पर सर्किटमध्ये चालण्याचा दिशेवर आपल्याला दिसते. 5 दिवसामध्ये जर रिटर्न जर बघितलं तर 4%पर्यंत, एका महिन्यामध्ये जर बघितलं आपल्याला तर एका महिन्यामध्ये 1.5%, 6 महिन्याचा जर विचार करूया तर 6 महिन्यामध्ये आपल्याला 27 ते 28%पर्यंत आपल्याला कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली 4 मार्च 2022, म्हणजे कंपनीला 2 वर्ष कंप्लीट झालेत आणि 2 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 124%पर्यंत रिटर्न दिलेला आहे. बरेच वेळेस बघितलं आपण की जी कंपनी चांगला एका लेवलला असे बरेच दिवस ट्रेड करते ती नक्कीच एक ना एक दिवस चांगल्या पद्धतीनं रिटर्न देण्याचा प्रयत्न करते आणि मोठ्या प्रमाणात ही कंपनी वर जाण्याचा विषय करू शकते. कारण की या कंपनीचं एक नेचर आहे की बरेच दिवस कंपनी एका थोड्याशा ट्रेडमध्ये राहते आणि त्यानंतर थोडीशी एकदमच वोलेटिलिटी या कंपनीमध्ये अचानक येऊ शकते. बघा, कमी दिवसामध्ये या कंपनीला 200%पर्यंत रिटर्न मिळवून दिला होता. किती, 1 एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, एक 4 ते 5 महिन्यामध्ये कंपनीला 200%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतं. तर ते हे एक रेंज आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे. बघा, इथं बरेच वेळेस आपण या कंपनीबद्दल डिस्कससुद्धा केलेलं होतं आणि ही कंपनी आपल्याला म्हणजे आपल्याला कंपनी 40%पर्यंत डाऊनसुद्धा जाताना दिसत होती आणि तेव्हाही आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलं होतं. तेव्हापासून जरी बघितलं तर 40%पर्यंत डिस्काउंटला गेला होता. तेव्हापासून जर बघितलं तर आता या कंपनीला एक 100%चं रिटर्न आपल्याला एका वर्षाच्या आत कंपनीने मिळवून दिला होता आणि आजही आपल्याला ही कंपनी थोडीशी डिस्काउंटला मिळते. बघा, आपण डिस्काउंट जर या कंपनीचं ॲज it is पकडलं तर जवळपास आपल्याला 34-35%पर्यंत ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते. तर ही एक लेवल आहे कंपनीची, आपण इथे एंट्री घेऊ शकतो. थोडीशी चांगला स्टॉक आहे, चांगली कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. एक फर्निचर बनवण्याचं कंपनी काम करते. भविष्यामध्ये या बिझनेसला कधी पण स्कोप असणार आहे. मित्रांनो, कंपनी खूप छोटी आहे. मार्केट कॅपचा जर विचार करूया तर फक्त 228 करोड इतकं मार्केट कॅप आहे कंपनीचं. आणि या कंपनीचा जर ROC आणि ROE बघितला तर 20%पेक्षा आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो. सेलवर नजर टाकली 10 करोड, 10 करोड, 24 करोड, 23 करोड, 27, 37 करोड, 57 करोड, 83 करोड, 90 करोड. सेलमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली 1 करोड, 2, 3, 4, 7 आणि 10. सतत प्रत्येक वर्षी कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होताना आपल्याला दिसून येत आहेत. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर इथं बॉरोईंग बघू शकतो की या कंपनीवर झिरो कर्ज आहे, म्हणजे डेट फ्री कंपनी ती तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. कुठलीही कंपनी सुरुवातीला जर प्रॉफिटेबल कंपनी असेल, नेट प्रॉफिट सेल ग्रोथमध्ये असेल, नेट प्रॉफिटमध्ये आणि जर सेलमध्ये जर ग्रोथ असेल आणि त्या कंपनीवर जर कर्ज नसेल तर ती कंपनी कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न मिळवून देण्याची त्या कंपनीमध्ये कॅपॅसिटी असते आणि कंपनीचा बिझनेस चांगला असल्यामुळं खूप कमी दिवसात पण आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. बघा, रिझर्व सुरुवातीला 10 करोड, त्यानंतर 12, 15, 12, त्यानंतर 30 आणि 39, म्हणजे रिझर्व कंपनी सतत वाढवताना दिसते आणि कंपनीनं कर्ज आपलं झिरो करून ठेवलेलं आहे. डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी, अशाच कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. इतकी छोटी कंपनी असूनसुद्धा आपल्याला प्रमोटर जवळपास 64-65%पर्यंत प्रमोटरची होल्डिंग दिसते आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 0.75% इतके आपल्याला दिसतात. 34%पर्यंत पब्लिककडे होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते. चांगला स्टॉक आहे, अतिउत्तम स्टॉक आहे. या स्टॉकला आपण लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. फर्निचरमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि एक लेवल आहे. अजूनही या स्टॉकला फक्त 124%पर्यंत रिटर्न दिलेला आहे. भविष्यामध्ये चांगला रिटर्न देऊ शकते. तर आपली छोटी कॅपिटल एक जेव्हा ही कंपनी 1,000, 10,000, 20,000%पर्यंत आपल्याला मिळवून देऊ शकते तेव्हा आपला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला छोटी कंपनी, नवीन कंपनी, तर थोडीशी आपली कॅपिटल छोटी कॅपिटलनं आपण ॲड केलं तर भविष्यामध्ये आपल्याला चांगला रिटर्न ही कंपनीसुद्धा मिळवून देऊ शकते. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर आहा सोलार टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं तर आपल्याला 433 रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. 3.5%पर्यंत या स्टॉकमध्ये आपल्याला गिरावट दिसते. थोड्याफार प्रमाणात या स्टॉकमध्ये आपल्याला गिरावट आहे. जेव्हा या कंपनीचे नंबर येतील तेव्हा आपण या कंपनीमध्ये आपल्याला चांगली तेजी दिसून येईल. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर एका महिन्यामध्ये आपल्याला 7%पर्यंत निगेटिव्ह जाताना दिसते कंपनी आणि 6 महिन्यामध्ये कंपनीनं 74%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह असा रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं 100%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. कधीपासून तर जुलै 2023पासून एक वर्ष कंप्लीट होत आहे या कंपनीला आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं ऑलरेडी 100%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. आणि आता ही कुठेतरी आपल्याला थोडीशी डिस्काउंटला सुद्धा कंपनी मिळताना दिसते. 24-25%पर्यंत कंपनी अजूनही डिस्काउंटला मिळताना दिसते. या कंपनीचे नंबर येणं बाकी आहे. या कंपनीचे जर नंबर एक वेळेस चांगल्या पद्धतीने जर आले तर ही कंपनी अजूनसुद्धा इथून परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करू शकते, कारण की कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि कंपनीमध्ये स्कोप आहे. आतापर्यंत कंपनीनं नंबर चांगल्या पद्धतीने आपल्याला दाखवलेले आहेत आणि आजही सांगू इच्छितो की या कंपनीचे एक वेळेस जर नंबर चांगले आले तर ही कंपनी अजूनही चांगल्या याच्यामध्ये आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसेल. बघा, मार्केट कॅप जर विचार केला कंपनीचा तर मार्केट कॅप 133 करोड इतकं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आपल्याला म्हणता येईल. इथं मोठा आपल्याला स्कोप असू शकतो. बघा, स्टॉकचा पी जर बघितला तर 83चा दिसतो. ROC आणि ROE सर्वात बेस्ट आहे, 58%पर्यंत ROC दिसते आपल्याला. ROE बघितला, सॉरी ROC बघितला तर 58% आणि ROE बघितला तर 65% इतका दिसतो. फेस व्हॅल्यू 10चा दिसतो. काय बघायचं आपल्याला कंपनीचं सेल, कंपनी सेल करते की नाही करते. सुरुवातीला बघू शकतो 18 लाख, त्यानंतर 1 करोड 29 लाख, त्यानंतर 1 करोड 88 लाख, 17 करोड, त्यानंतर 20 करोड. बघा किती मोठी कंपनी जंप घेताना आपल्याला सेलमध्ये दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर सुरुवातीला कंपनी 1 लाखांना मायनस होती, त्यानंतर 1 लाख प्रॉफिटमध्ये, 2 लाख, त्यानंतर 8 लाख, त्यानंतर 79 लाख आणि 1 करोड 60 लाख इतकं कंपनी प्रॉफिटेबल आपल्याला येताना दिसते. इतकी छोटी कंपनी असताना सुद्धा आपण बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीवर झिरो डेट फ्री कंपनी आहे. कर्ज एकही रुपयाचं कंपनीवर कर्ज नाही आहे मित्रांनो. अशाच कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. बघा, प्रमोटर होल्डिंग बघितली तर आपल्याला 36 ते 37%पर्यंत आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला 63% पब्लिककडे होल्डिंग आहे. मित्रांनो, परत एकदा सांगू इच्छितो, ते प्रमोटर होल्डिंग इथं कमी प्रमाणात आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर जास्त प्रमाणात आपल्याला आहे. पण आपण याच्यामध्ये एक पॉईंट का गृहीत धरला, या कंपनीवर झिरो डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी, बरोबर आहे. खूप छोटी कंपनी आहे पण भविष्यामध्ये रिटर्न जर दिला तर चांगला पद्धतीने परफॉर्मन्स करू शकते. पण या कंपनीवर रिस्क फार कमी जास्त रिस्क आहे, तर आपण थोडीशी आपली कॅपिटलची रिस्क आपण थोडी कमी ठेवावी. एकदम नॉर्मल या कंपनीमध्ये आपल्याला कॅपिटल ॲड करायची, कारण की या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर यांची एंट्री झालेली नाही. जेव्हा या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर येतील तेव्हा कंपनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला गृहीत धरू शकतो, तेव्हा आपण इथे या कंपनीवर आपला विश्वास चांगल्या पद्धतीनं असू शकते. अजूनही रिटर्न देऊ शकते, पण यामध्ये एंट्री झालेली नाही, फ्रेश लोकांची, इन्व्हेस्टर लोकांची एंट्री झालेली नाही, त्यामुळे तोपर्यंत आपल्याला ही कंपनी थोडीशी रिस्क वाटते. पण नेमकं काय होतं, आपण जर या अशी संधी जर सोडली तर ही कंपनी हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल आणि आपल्या हातातून ही वेळ निघून जाईल. तर त्यासाठी थोडीशी हलकीशी आपण क्वांटिटीमध्ये या कंपनीमध्ये ॲड करायची आणि आपल्याला लॉंग टर्मसाठी सोडून दिला तरी चालतो. जोपर्यंत या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकांची एंट्री होत नाहीत, कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत आहे. कंपनी ग्रीन एनर्जीमध्ये काम करते, एक कंपनीचा बिझनेस पण चांगला आहे, सगळं पॅरामीटर चांगले, कंपनीचं झिरो डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी, एकाही रुपयाचं कर्ज नाही. या उद्देशानं तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. फक्त एकच थोडीशी याच्यामध्ये गडबड वाटते की आतापर्यंत या कंपनीमध्ये थोडीशी इन्व्हेस्टर लोकांची एंट्री झालेली नाही. तर का तर ती एकदम छोटी कंपनी असली त्यामुळं कदाचित त्या लोकांची एंट्री नसावी. ज्यावेळेस त्या लोकांची एंट्री होईल, फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये येतील, त्यावेळेस आपण नक्कीच या स्टॉकमध्ये आपली कॅपिटल आपण वाढवू शकतो, आपली इन्व्हेस्टमेंट थोडी वाढवू शकतो आणि लॉंग टर्मसाठी चालू शकतो. तर तुम्हाला हाही व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा मित्रांनो. असंच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण डिस्कस करतच राहणार आहोत. तर नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.